भरधाव वेगात निघालेल्या दुचाकीस्वाराची दुचाकी स्लिप होऊन पडल्याने अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार कौशिक किशोर बडवे, वय वर्ष सदतीस, राहणार साने गुरुजी वसाहत, कोल्हापूर हा गंभीर जखमी झालाय आणि सदरचा अपघात हा बुधवार दिनांक दोन एप्रिल रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास झाला आणि या प्रकरणी पोलीस नाईक रमेश पाटील यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी कौशिक बडवे हा आपल्या कुटुंबियांसह कोल्हापूर शहरातील साने गुरुजी वसाहत परिसरात राहतो. बुधवारी बडवे हा कामानिमित्त SANGLIमध्ये आला होता आणि काम आटोपून तो त्याच्या मोटारसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ जी ई सत्तावन्न अठ्ठ्याण्णव वरून कोल्हापूरला जाण्यासाठी निघाला. दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास अंकली फाट्याजवळील प्रथमेश पेट्रोल पंपाजवळ भरधाव दुचाकी आली असता अचानक स्लिप झाल्याने बडवे हा पडला. या अपघातात डोक्याला मार लागल्याने तो गंभीर जखमी झाला आणि जखमी बडवे याला तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी पोलीस नाईक रमेश पाटील यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या अपघातात जखमी दुचाकीस्वार बडवे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.